नमस्कार, मी नवनाथ आबा वाघमारे. उद्या आंतरवाली सराटी येथून लक्ष्मणजी हाके यांचं आमरण उपोषण सुरू होत आहे. त्यांच्यासोबत मी सुद्धा स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे आणि आमचं आमरण उपोषण करण्याचं एकच ध्येय आहे. आम्ही कुठल्याही समाजाला आजपर्यंत विरोध केला नाही, परंतु ओबीसी आरक्षणामध्ये जर कोणाची घुसखोरी होत असेल आणि ओबीसीचे न्याय हक्क जर कोणी हिसकावून घेत असेल तर ते आम्हाला पटलं नाही आणि त्यामुळेच आम्ही हे उपोषण करण्याचं आयोजन केलेलं आहे. आम्ही पूर्वीपासूनच मराठा समाजाच्या आरक्षणाला कधीही विरोध केला नाही. राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं त्यांना आरक्षण द्यायचं असेल तर स्वतंत्र द्यावं, परंतु ओबीसीमधून आरक्षण देऊ नये अशी आम्ही वारंवार पूर्वीपासून आंदोलनामधून असेल, नेहमी TV, electronic प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आम्ही बोलत आलो आहोत. परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतं आहे आणि समाजासमाजामध्ये भांडणे लावण्याचं काम करतं आहे. त्यांना कोणालाही आरक्षण द्यायचं नाही, सगळ्यांचं आरक्षण संपवण्याचा यांना घाट घालायचा आहे, त्याला आमचा विरोध आहे. आणि त्यामुळंच हे आम्ही आमचं ओबीसीमध्ये जे आम्हाला 27% आरक्षण मिळतं आहे हे कायमस्वरूपी आम्हाला मिळालं पाहिजे. यासाठी मी उद्यापासून लक्ष्मणजी हाके असतील आणि मी स्वतः नवनाथ आबा वाघमारे, आम्ही दोघंजणं उपोषणाला बसणार आहोत. धन्यवाद.